Republican Party of India Athawale गटातर्फे कल्याण डोंबिवली शहर जिल्हा सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना असे कळविण्यात येते की कल्याण शहर शहर अध्यक्षपदी संजय जाधव यांची नेमणूक करण्यात आली होती, परंतु आतापर्यंत संजय जाधव यांनी पक्षासाठी कुठलेही ठोस काम केलेले नसून त्यांनी विधानसभेच्या वेळेस महायुतीच्या विरोधात काम केलेले आहे. अशा अनेक तक्रारी वरिष्ठ नेते राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्याकडे करण्यात आल्यामुळे पॅन्थर सुरेश दादा बारशिंगे, ठाणे जिल्हा निरीक्षक यांनाही कळवण्यात आले आहे. त्यामुळे पक्षविरोधात काम करणारे संजय जाधव यांना कल्याण शहर अध्यक्षपदावरून निलंबित करण्यात येत आहे, असे आदेश प्रल्हाद जाधव, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कमिटीद्वारे कळविण्यात आले असून प्रसिद्धीपत्रकाद्वारे असे आठवले गटाच्या कार्यकर्त्यांना कळविण्यातही आले आहे. Bureau report, Dombivli fast.
Me Ramesh Barve, Republican Party of India, Kalyan Dombivli शहर जिल्हा सरचिटणीस या पदावर कार्यरत आहे. आमच्या पक्षाचे कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्रल्हादजी जाधव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कल्याण शहर अध्यक्ष म्हणून संजयजी जाधव साहेब यांची वर्षभरपूर्वी त्यांची नियुक्ती केली होती. परंतु त्यांनी येणाऱ्या ह्या इलेक्शनमध्ये त्यांनी पक्ष विरोधी काम केले, महायुतीच्या विरोधात काम केलेलं आहे. तसेच आम्ही वेळोवेळी त्यांना पक्षाची कमिटी मागितली आहे, शहराची कमिटी मागितली आहे, त्यांनी ती योग्य वेळी ती पोचही केलेली नाही, संपर्कात नाही आहे. आणि आपण जर बघितलं तर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका आता सध्या जवळ आलेल्या आहेत. शहरभर आम्हाला काम करायचं आहे, कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यात आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणून कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष महोदयांनी आपलं कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यामध्ये संपूर्ण वार्डांमध्ये छाननी सुरू केलेले, अभियान सुरू केलेलं आहे. यामध्ये मग डोंबिवली शहर अध्यक्ष किशोरजी मगरे आहेत, मोनाला मग आपले महेंद्र गायकवाड असतील, आमच्या टिटवाळ्याला विजय भोईर आहेत शहर अध्यक्ष. कल्याण शहराची फार मोठी अडचण निर्माण झाली होती आणि म्हणून आमच्या कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याची सर्व बैठक मीटिंग झाली आणि संजय जाधव यांना आम्ही कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याच्या कमिटीच्या मीटिंगमध्ये ठराव केला. कल्याण शहराच्या पदावरून त्यांना आम्ही निलंबित करत आहोत असे कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष महोदय यांच्या आदेशानुसार आम्ही हा निर्णय घेतला आणि त्यांना.
शहर अध्यक्षपदाहून आज रोजी त्यांना निलंबित करत आहे. याची जे जे पत्रक आहे किंवा याचे जे प्रसिद्धी आहे ते प्रसिद्धी पत्रकामध्ये आम्ही देत आहोत. तसेच माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांना त्याचं पत्र आम्ही पाठवत आहोत. तसेच कल्याण डोम डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष आहेत, सर्व शहर अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा निरीक्षक सुरेश बारसिंग साहेब यांनासुद्धा त्यांच्या माहितीसाठी हे पत्र आम्ही पाठवून दिलेलं आहे. तेव्हा सर्वस्त जाहीर असावे की संजय जाधव यांना आम्ही सन्मानपूर्वक या पदाहून आम्ही निलंबित केलेले आहे असं जाहीर करतो.